गारपिटीचे कारण. मग दरवर्षी एक गोष्ट लक्षात ठेवायची, बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च सगळीकडेच गारपीट होते, म्हणून सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची. पण गारपीट महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार दोनशे साठ गाव आहेत, म्हणून गारपीट काय असतं दरवर्षी वेगवेगळ्या भागात होते. कधी पूर्वेकडे होते, कधी पश्चिमेकडे होते, कधी दक्षिणेकडे होते, कधी उत्तरेकडे होते. म्हणून गारपीट होणार आहे म्हणून आपण आपलं पीक सोडायचं नाही. मग तुम्हाला गारपिटीचे कारणे सांगतो. त्याच्यातलं एक, जिथं खडकाळ जमीन असते तिथं गारपीट होते. जिथं खडकाळ जमीन आहे तिथं गारपीट होते. जिथं डोंगराळ भाग आहे तिथं गारपीट होते. जिथं कॅनल एरिया आहे, कॅनल एरियाच्या इकडं एक किलोमीटर, इकडून एक किलोमीटर गारपीट होते. जिथं डोंगराळ आपलं जिथं मोठे धरण आहे त्या धरणाच्या बाजूला इकडून एक किलोमीटर, इकडून एक किलोमीटर गारपीट होते. जिथं नदी आहे नदीच्या बाजूला इकडं एक किलोमीटर, इकडं एक किलोमीटर गारपीट होते. मग गारपीट कुठं होत नाही तर जिथं काळीची जमीन आहे तिथं गारा पडत नाहीत. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी.